कारल्याचं लोणचं हे करायचंय, मिरच्या घाल.
काय करते त्यात?
भात.
कशाला?
निवदाला.
निवद वय? कुठं जायचं निवदालाच?
हो. भवानी यायला.
होय, मला नेशील का?
आता मग जाऊ की दोघं जणी गाडी.
लागा तरी म्हणलंच होतं मला, कधी आहे म्हणते जायचं.
हं. गाडी जाऊन येऊ लगेच माघारी.
असं आहे बघा निवद केलं का निवद?
करायचं आहे.
काय करते आता?
भात.
होय, तांदूळ
ही काय तांदूळ आणायचं की आहे की.
हा, भात करायचं, निवद करून जायचं आहे का नाही? आणि काय म्हणली कारल्याचं काय, मामीनी काय दिलं, आजीने काय दिलं?
हं. कारली दिली ती, म्हणलं जीवाची सखी.
जीवाची म्हणजे
सखी. इकत आणली ती ना.
इकत नाही.
इकत आणली ती.
<laughs> बरी इकत आणली ती या.
हा.
असून इकत आणली ती या.
इकत नाही म्हणली, काल रात्री तो नाही ती आणली. काल बुधवार नव्हता हो.
हम्म हम्म
आज गुरुवार. गुरुवार बुधवारात नाही ती आणली.
मग काय, एकात आणली ती या. जवळ पन्नास साठ रुपये गेलते त्यालाच आता.
हम्म, किती आणली ती? किलो का अर्धा?
किलो किलो किलो.
हा, किलोभर.
हम्म
काय कारल्याच नुसतं हे कर.
ब कारले म्हणतो अण्णाला लय आवडतं बाया, म्हणून आणली ती कारली.
होय.
हा, मला नाही ग, मला गवार आणि भेंडी आव भेंडी नाही आवडत, गवार आवडते.
तुला गवार होय.
मी गवारच नाही आणली बघ की, मी अण्णाला आवडीच आणलं का अण्णाची.
बर, गवार आण. गवार आणू की डोंगरात?
होय.
आता भवानी निघाली दुर्पा आजीच्यातनं.
हा बरं, चला आई निवत करते या, कशी बघूया आता निवत करणार आहे.
गवार आणू की आज आजी कुठं?
बर बर, कारभारणीचं काय चाललंय बाहेर?
आजीला म्हणा ती गवार दुर्पाजी की गवार.
काय चाललंय तुझं ग? कशाची आमची वय? बाळ इकडं आहे, बाळ ह्या घरात ठेवलं या. बाळ झोप, बाळ बैल का? होय, पडलं धडलं काय झालं? होय, पिळले का बाळाचे कपडे? अजून राहील ती वय. बघा सगळे बाळाची काम करून इकडं आहे ती. अगं तसलं डेटॉल आणि डेटॉल, डेटॉल मध्ये आपली साबण नको वापरू त्याला, बरं का? कितीला बेट मी आणतो येताना डेटॉल फलटरवरून. हा, मी आणतो येताना. हा, अजून काय तुला आणायचं? दुसरं काय?
काय नाही, काय नाही.
काय म्हणती काय का आणायचं तर?
दुसरं नाही काय आणायचं म्हणतो.
होय बर, असून ती. काय झालंय, बाळाची कांबूर नाही ती. आय बघा जा- आय अगं बारा एक वाजता माझं किती कोर्टात काम आहे, थोडं काम आहे. आय म्हणती जायचंय,
फुलं टाकायची की मागा.
फुलं आहे ती होय. बर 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 बर
फुलं आहे की तर.
बर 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 कोंबड्याला टाकलं होय.
हम्म.
कोंबड्या खाते ते.
हम्म मग स्वामींनी घेऊन जायचं का नाही?
स्वामिनीला न्यायची, स्वामिनीला पण जा, ताईला नाही न्यायची.
स्वामीनी संडास लघवी केली मग तिथं आहे का तू जमल ना तुला?
मी नाही होय. मग मी हा घेते की स्वामिनीला.
आईला काय वातावरण झालं या, मिरची वा टाकली या आणि असं वातावरण झालं या. मसाला बनवा घ्यायचा आहे हे का ना काय?
त्याला काय होतं का, वाळते की मिरची.
तर काय तर काय
नाही ते वाळायची, ऊन पडल्या.
हा वाळतील की पण आता ही वातावरण ढगाळ वातावरण खाली निघालं इकडं. इकडं नाही का, इकडं मोकळं झालं या. पण थोडंसं टिपकायचं लागलं तर वर काढून ठेवायचं बरं काय. काय करायचं, हायस गोळा करायचं, ते हायस गोळा करायचं.
लगेच जाणार आहे होय तू.
हो मी आता हलणार आहे थोड्या वेळात. निवत कर की तू, निवत करून ठेव, मी येतोय तोवर डबाई भर. हा पाण्याची बाटली. आबाच काय चाललंय? हा महत्वाचं म्हणजे आबाचं आशीर्वाद घ्यायचं राहिलं. आबा आमचं कुठे येतं? हो का आबा? आबा आंघोळ केली का? आंघोळ बरं असं कपडे का घातली नाही ती? कपडे का घातली नाही ती? कपडे होय. आबाच दम भरतोय. आब बसले तो काही आबाची बावडी आणून दिलेली. मग मी घालू का? मी घालू का? घालतो की मी. नको म्हणतो ते, दम भरतोय. आणि ही कुठे गेली? दिवस उगाच्या अगोदर केली बघा. नाही जाम झालं ते, दम भरतोय त्यांचा ना. बरं बसा, मी बोलावतो मग आपण घालूया धरून ना. मी बोलावतो नाही तर ही बी नाही तर कुलप लावून गेली. काय आता तुम्हाला सांगू उपयोग आहे? तुम्ही म्हणता कुठे कुठे कशी काय, हो लय अवघड आहे ही. आबाच्या माग मी तुम्हाला सांगतो बोंबलत फिरायला शिकणार आहे काय तुम्ही म्हणा मला. हो आबाच्या माग लय अवघड आहे, हो लय अवघड आहे. तुम्हाला काय सांगू उपयोग आहे? बर ऐ तेवढं आबाला आपण हे करू. चल चला आता कारभार घेतो आणि आबाला बावडी घाल धरून घालायला लागेल. चालतंय चल की शाळेत चला. ठीक आहे मी तिकडून आलो लोक. झालं का आधी निवड झालं का?
काय बर बर देतो देतो देतो. ए ती बायाला मग ए स्वामीनी आंघोळ तेवढी घाला बरं का, बरं का.
हम्म.
झालं का निवत?
ही काय करते, चपाती करून केली निवात लाटायचं.
चपाती स्वरला केली होय गुळाची.
हं. हं.
अगं बाया, आई बघा निवत करते. आता मी तोवर माघारी, मी आता हलतो स्वरा शाळेत सोडतो आणि जाऊन येऊ माघार लवकर पावसा पाण्याचं.
हं, चपाती कर. हं.
काय म्हणती मग?
आता पैसे दिले ते का नारळाला अण्णांना?
नारळ नाही बस, नयन बी नाही काय नाही नाही
नाही होय. कुठे गेलाय?
झाला पिक्चर आता.
घरीच आहे होय.
नयन फलटणला गेलाय,
अगं बाई.
नारळ बी काय नाही. घरी मी विचार फोन करून बरं, घराचं नारळ असलं तर घरने नारळ घेऊन जाऊ,
घरी कुठलं तर देवापाशीच आहे.
मग नाही मग नारळ विकत आता घ्यावं लागतं. नाही ना तो पण ठीक होतं का गं? एवढं दम भरलाय का आबासारखा?
नाही तर ते त्यात म्हशीचं तूप ते ओतून ठेवायचे बाटली.
म्हशीचं गाईचं तूप होतंय आणि गाईचं आहे की अजून तीन बाटल्या.
हम्म. गाईत संपलं की आता. ते आहे की. आहे ते की.
परत ते तूप कसं काय लागलं गाईचं तुला ग?
छान.
एक
सांग इकडं.
हा एक नंबर तूप आहे, भारी
नंबरच आहे बाई.
तो का अजून आणि म्हशीचं तूप कसं असतं?
लागलंय. म्हशीचं बी चांगलं आहे, पण त्याचा दिलाय म्हणल्या खायला नको.
हा तो का तो का तूप तो का ठेवला
आज
आवाज त्यात का म्हणून ठेवलं? ह्यात ते की बाई हाय तुम्हाला चपात्या लावाय तेवढं पुरेल का?
परत ते खायला पोरगी
एक बारकी.
मी काढले समजा त्या बाटलीतलं.
उठते.
स्वामीन तिकडे एकटीच आहे.
असू दे, स्वामी खेळती.
बरं तिचं भरा काय भरायचं ती
तुला देऊ का खायला इथे? तुला देऊ का खायला?
आणि तिला कालवण काय?
हेच की गुळाचीच केली.
बरं राहून दे, भात मिळतो शाळेत मसाले भात.
जावा, किती वाजले? तेल लावलंय तुला, तूप नाही लावलं, तेलाच केली.
तूप नाही, तेल लावलंय तेल. ही काय तेल आहे ही तेल आहे, तूप द्या म्हणती लावायला. मम्मीच्याला तूप लावायचं, तुझ्या त्याला तेल लावलंय.
निवड करायच्या आधी एक चपाती करताय
तुम्हाला
मग काय तर किती उशीर वाजले, दहा अकरा वाजत आलते या. मला तर निघत नाही दम खरं, इतक्या ह्यानं म्हणल्या कधी जेवायच्या कधी उरकायचं.
नाही तुला म्हणलं अंडी सकाळी
चपाती कसं खाता?
मग तुझ्या सांगते बायच्या कशा सांगते.
शिजव म्हटलं का तुला मी?
हा बाकी निवडा राहिलं, डोकं धुतलं नाही.
आता ती नाही केलं तर नाही तू एका साईडला काढली ती, नाही काय अडचण नाही देव म्हणत.
मी लाटते का चपाती? अकरा वाजल्या का?
कोणाचं काय कोणाचं काय.
हा मग काय वाजले विचार करते.
ती म्हणते ते अकरा वाजले
अकरा नाही वाजल्या, साडे दहा. चला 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 शाळेत. ए येतो मग मी. हा चल स्वरा पिता मग पाणी पी.
का? जेवायचं नाही तुला?
मी जेवाय माघारी
जेव, चपाती खाऊन जा.
जेवाय ते अकरा वाजता ऑफिस उघडणार आहे मग तीच की.
जा मग या माघारी जाऊ.
हां मी जेवाय येतो बारा एक वाजे माघारी.
चल.
तिला ना इकडं
चला चला.
येताय ना इकडं.
काय चपाती करते तुपातली.
हम्म तूप आपल्या घरचं चालू करा.
हं, चालू करा.
बरेच ताई साहेब म्हणतात तुमचं घरचं चालू करा, जर्शी आहेत या. मग अण्णाला आईला सांगा चालू करायला.
हं.
दूध विकण्यापेक्षा तुपाचे पैसे होतल चांगलं, चार रुपये गाठ बसल.
बर बर, करायचं चाल तूप करायचं. आता माझ्या ह्याच्यावर आहे का अन्नाच्या ह्याच्यावर का माझ्या ह्याच्यावर?
हा पण अण्णा म्हणलं की करा.
अन्न काय म्हणतो ते हं.
चला असू द्या.
अन्न म्हणलं करा, पण अं, ताई साहेबाला सांगून काय करायचं?
का ते घेणार ते ती तसं कशी बोलती तू?
नाही नाही आ- केलं म्हणून हम्म. घेणार की आहे ती की, पण आधीच करायच्या अगोदरच सांगायचं कसं असं म्हणून केलं.
हो जायचं जायचं निघालं चला. हा करायच्या अगोदर सांगायचं कसं, नाहीच केल्यावर काय मग उपयोग सांग नाही का नाही.
हं. काय सांगू उपयोग आहे का अन्नाच्या ह्याच्यावर, आपल्या ह्याच्यावर आहे का? आपण मालक आहे का अन्नाचं?
चालतंय चला चला लाईक करा, बाय सगळ्यांना.